बाधुता अवधूताई बा.
हरिओम सद्गुरु महाराज की जय.
जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं सर्व
तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यं निरञ्जनं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं
निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादीनादिचय गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति.
पूजामूलं गुरुपदं गुरुनारायणादिचय गुरुपरं दैवतं गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
जय.
श्री गुरु दत्तात्रेयाय नमो नमः. गुरु मने दीपकाशी कुंडला प्रार्थी नृपाशी तरी नृपाचे मानसे नये पिशी वरवे
माझा त्याचे गुरु सांगू लागले शिष्याला ते कुंडला जे होती तिची ते सखी होती. मग त्या गंधर्वाची जे कन्या होती तिची सखी होती आणि मग ते प्रार्थना करू लागले राजाची मग सिंहकेतूची बाबा म्हणजे त्याच्या मग परिचितीला आलं की नाही असं विचारलं.
म्हणजे लग्न करून घेऊन
हा,
त्याचे जितेंद्रिय जाणावा तुझी धर्म भीरू म्हणावा कामिनीने गाठिता ज्याचा स्वभावा विकार कमती न पडेची या.
आणि खरं खरं तर म्हणजे ज्या वेळेला एकांत आहे, स्वरूपाने स्त्री आहे आणि ते स्वमतानं त्याच्याशी विवाह करण्यास तयार आहे, पुन्हा दुसरी तिची सखी तिला विनंती करीत आहे वर हिला वरण करून घ्या म्हणून, तरी तो विचलित होत नाही, तर खरं इंद्रिय जे त्यालाच म्हणा म्हणले.
राजा म्हणे सर्व ऐकिले जरी हिने मला इच्छिले तरी माझ्या मनान आले शंकित झाले मन माझे.
राजा मला हिनं जरी मला इच्छिला असलं, हिच्या मनातून जरी मला हिने इच्छित इच्छित इच्छिला असलं तरी माझ्या मनाला आलं नाही. माझं मन अजूनही बी शंकित आहे म्हणजे माझ्या मनातला संशय मिटला नाही, म्हणजे शंका मिटली नाही.
मी असे धर्मशिले मजपासून आदर मन घडेल हिचे दान कोण करील देवी होईल माझी पत्नी.
आणि मी बाबा या ठिकाणी मी धर्मशील राजा आहो म्हणजे आणि मी अधर्म करू शकत नाही, म्हणून हिचं या ठिकाणी मला हे कन्यादान कोण करेल म्हणले आणि कन्यादान करेल कोण आणि मी कसं स्वीकारू म्हणले कोणी कन्यादान करायला नसल्यावर.
द्विज देवाग्नी समीप कन्येला वरी भूप एकांती वरिता लागेल पाप मग अनुताप होईल.
मग आता या ठिकाणी म्हणले कन्येला वरण करावे सत्य आहे म्हणले, परंतु म्हणले त्याचा बी विधी आहे की देवाच्या साक्षीनं, ब्राह्मणाच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीनं तिला वरण केल्या जाते म्हणले. या ठिकाणी जर एकांतामध्ये कोणीच साक्षी नसताही हिचं जर मी वरण केलो तर ते पाप आहे म्हणले.
कुंडलावती हा काय विचारे कन्येने करुणी स्वयंवर धरिता इष्टपतीचा करे कोण पामर दोष दिया.
मग ते कुंडला म्हणली, हे काय राजा म्हणली तुमचा विचार असा, स्वतः कन्येनं जर आपण होऊन वरमाला त्या पतीच्या गळ्यामध्ये घातली, वरण केलं, तर याच्यामध्ये काय पाप आहे म्हणली, आज विधी आहे म्हणले असा, पण तुम्ही असं कसं बोलता, असं ते कुंडला त्याला प्रश्न उत्तर करू लागले.
हिचा पिता गंधर्वे विवाह गांधर्व करिता मानतील सर्व न जवडा पूर्वरत्न.
आणि हा हिचा पिता काय म्हणजे गंधर्व आहे म्हणजे, गंधर्व राजा हिचा बाप आहे, पिता आहे, तर याचा गांधर्व विवाह तुम्हाला करायला काही हरकत नाही म्हणले, माळ घालून घेण्यास काय हरकत नाही, असं ते कुंडला त्या सखी त्या स्त्रीची म्हणू लागले.
तुम्ही पहा तुमचा तुमच्या कुळा मन का कन्या शकुंतला धरिले तिच्या कर कमला गांधर्व वर्धिनी दिशिते.
माझा या ठिकाणी म्हणजे तुमचा तुम्ही कुळ पहा, तुमचा तुमच्या कुळामध्ये बी म्हणजे शकुंतला बघा म्हणजे, शकुंतलेनं राजाचा हात धरून गांधर्व विवाह केला की नाही म्हणजे ते तुमचंच कुळ होय की म्हणले, मग तुम्ही आता याला का नाही म्हणता, असं तिने त्याला उदाहरण देऊन सांगितलं.
सोमवंशी आणि सूर्यवंशी करितात स्वयंरास स्वयंराशी तेव्हा एक गुणराशी स्वयंराशी योग्याशी.
सूर्यवंशी आणि सोमवंशी दोन राजे दोन कुल आहेत म्हणले, मग दोन्ही कुलामध्ये दोन्ही वंशामध्ये जर गंधर्व विवाह होत असेल मग तुम्ही का मान्य करता म्हणले, तुम्ही काय या कुलाच्या वेगळ्या काय, मग तुम्ही काय या गोष्टीला मान्यता देत नाही, असं ते कुंडला म्हणू लागले.
तुम्हा साक्षी पाहिजे तरी गुरुशी आणि ते क्षणांतरी परीचा कर धरी शंकांतरी न ठेवावी.
जरी तुम्हाला या गोष्टीला साक्ष पाहिजे असेल तर मी एका क्षणाच्या मध्ये जाऊन गुरुला आणतो म्हणली, परंतु तुम्ही हिचा हात धरा, असं ते कुंडला त्या राजाला म्हणू लागले.
राजा म्हणे गुरु येता मग हिचा कर धरिता समाधान वाटेल चित्ता तसे होता बरे असी.
मग राजा म्हणला हरकत नाही म्हणे, जर गुरु या ठिकाणी येत असेल तर हिचा हा कराय करी हात धराय माझ्या समाधान चित्ता वाटल, माझ्या मनामध्ये कोण्याच प्रकारचं एक पाप व्हायला अशा प्रकारचे एक वादळ किंवा असं कोणती धास्ती वाटणार नाही म्हणले, मग मला समाधान लाभेल, काय हरकत नाही, घेऊन या म्हणले गुरुला.
असे राजाचे वचन कुंडलीने कोण पाहुण्या समाधान गुरुचे ध्यान आरंभिले.
मग आता राजाची हे अशी मान्यता या प्रकाराची तिने ऐकली कुंडलीनं, मग त्या ठिकाणी तिने गुरुचं ध्यान केलं कुंडलीनं.
तव तात्काळ गुरु आले कुंडलीने सर्व कथिले गुरु म्हणे बरे लग्न आले ये वेळे अनायासी.
मग त्या ठिकाणी गुरु तात्काळ आले कुंडलीने ध्यान करण्याबरोबर. मग आल्याच्या नंतर जे काही घडले आज निवेदन सगळं केलं, वरतान पूर्ण सांगितलं कुंडलीनं. सांगितल्यानंतर ठीक आहे म्हणजे, चांगली गोष्ट आहे म्हणजे, आणि आता लग्न घटिका मुहूर्त वेळ बी आता आहे म्हणजे, आता लगेच आहे म्हणजे, आणि काय हरकत नाही म्हणजे विवाह करण्यास.
षष्ठाष्टा द्वादश स्थाने वास केला खलग्रहानी केंद्र त्रिलोका त्रिकोणा लाभस्थानी शुभग्रहाने वास केला.
आता चंद्रबल आहे म्हणजे, ताराबल आहे, चंद्रबल आहे, त्रिकोण स्थानी चंद्रबल असल्यामुळं आणि षष्ठघरी आणि अष्टघरी आणि द्वादशघरी छल असणारे जे दुष्ट पाप ग्रह ते षष्ठघरी द्वादशघरी आहेत म्हणजे, म्हणून त्याच्यात ते काही आपल्यावर परिणाम होणार नाही.
सगळे
आणि चंद्रबल ताराबल या ठिकाणी असल्यामुळे लग्न घटिका आता वेळ समीप मुहूर्त आहे, हरकत नाही म्हणजे लग्न करण्यास.
एक सप्तम शुभ दुर्बल तो कदाचित शोक देईल तरी इतर ग्रह सबळ शोक वारीतील निची.
एक सप्तम ग्रह एक आहे म्हणजे दुर्बल, ते दुर्बल ग्रह आहे म्हणजे त्याची सहायता नाही म्हणजे आपल्याला या ठिकाणी, परंतु त्याचा जे काही दोष लागेल त्या सप्तम ग्रहाचा, बाकी सगळे ग्रह चांगले असल्यामुळं त्याचं ते दोष निवारण करतील म्हणजे त्याचा काही प्रभाव आपल्यावर पडणार नाही म्हणजे.
गुरु असे बोलून यथाविधी करून योगाग्नी स्थापुने पाप ग्रहण करविले पाणी ग्रहण.
पाणी ग्रहण करविले गुरु असं बोलले. मग यथाविधी जे संस्कार असतात विवाहाचे ते संपूर्ण आचार्य पद गुरुने घेतलं आणि पाणी ग्रहण त्या राजाचं आणि त्या मजलशीचं त्या ठिकाणी घडून आलं.
कर धरिता मदलेशीला परमानंद झाला आशीर्वाद देऊन त्याला गुरु चालिला संस्थाना.
धन्य ते शिवकेतू राजा, ज्या ठिकाणी एकांत वन आहे आणि त्या ठिकाणी गंधर्व कन्या म्हणजे अतिदेव स्वरूपामध्ये मनुष्य कन्यापेक्षा अधिक कितीतरी पटीने सुंदर असणारी कन्या स्व होऊन राजाचा हात धरायला त्या ठिकाणी मनाने तयार असते वेळेस बी राजाने तिच्या हाताला स्पर्श केला नाही. ज्यावेळा साक्षी गुरु आला तेव्हाच त्या कन्येचा हात त्याने स्वीकारला. धन्य ते राजा. मग त्या ठिकाणी पाणी ग्रहण केलं आणि गुरुच्या आज्ञेने मग त्याचा ते कर त्या ठिकाणी त्या राजामध्ये हातामध्ये घेतला त्या स्त्रीचा.
मदलसा म्हणे कुंडलेशे या तुझ्या उपकाराशी तुलना नसेल शे प्रति उपकाराशी काही देऊ.
मधलं म्हणले आता या देव तुमचा जे माझ्यावर उपकार झाला म्हणे, मला जे गुरुच्या साक्षीने पाणी ग्रहण करून घेतलात आणि आपली अर्धांगी पत्नी म्हणून मान्य केलात, या उपकाराला तुमच्या पारावर नाही, याच्या बदल्यात तुम्हाला काय देऊ म्हणले, माझ्याकडे शब्द सुद्धा नाही म्हणले.
न येऊजे आता प्रत्युपकारे, हा माझे ठाई जिरो उपकारे. कुंडला म्हणे ईश्वर आजी करुणा करे, प्रसन्न झाला.
आता हा उपकार मी देऊ शकत नाही म्हणजे हा जन्मभर हा उपकार माझ्याच जीवा डोसक्यावर मनामध्ये जीवामध्ये जिरून राहील म्हणले. मग त्या ठिकाणी कुंडला जे सखी होती तिची, आज देवच प्रसन्न झाला म्हणले, देवाचाच उपकार झाला आणि देवाने हे सर्व कार्य घडून आणलं, म्हणून ते देवाला धन्यता देऊ लागली.
मनासारखे साधले आता माझे मन झाले, तुझे पतीचे करी दिदले, आता मी चालले तपासिया.
मग ते कुंडला जे सखी होती, तिची जे दोस्ती होती मैत्री, ते म्हणले सर्व काही गोष्टी माझ्या मनासारख्या झाल्या, माझं मन समाधान झालं, आता तुझा हात मी तुझ्या पतीच्या करी दिलो, आता माझं समज संपलं, माझ्या या ठिकाणी माझे जे जे काय होतं ते सगळं मनासारखं झालं आणि आता मी समाधान झाले म्हणजे आता मी आपल्या हिमालयाच्या ठिकाणी तपाला जाते म्हणजे.
आपुले मन सावरोने धर्म धैर्य धरुनी, पतिव्रते करोने सुखी होऊनी तू राहिया.
मग आता या ठिकाणी तू म्हणले आपलं धैर्य धर, धैर्य सावरून पतिव्रतेच्या ठिकाणी सावध राहून आपल्या पतीची सेवा कर, असं त्या कुंडलीनं तिला उपदेश केला आपल्या सखीला.
मदालसा गैवरे म्हणे माता पिता अंतरे, परी तू हे खरे केले बरे हित माझी.
मदलसा म्हणले हे माय माझी सखी, माझे मायबाप तर या ठिकाणी नाही, ते तर अंतर आहेत, दूर आहेत म्हणले, परंतु मायबापाची जागा तू घेतलीस, जे मायबापाने करणं होत नाही ते तू केलीस, तुझा उपकार मी जन्मभर विसरत नाही म्हणले.
असे म्हणून मिठी घाली कुंडलाई गैवरली, म्हणे तुझी उदेली हे भली दैव दैवदशा.
आणि मग असं म्हणून त्या दोघी एकमेकीला कडकडून भेटल्या, मिठी मारली. बाई म्हणली मी काय केलो, तुझं दैवगती होती, तुझ्या दैवरेषेप्रमाणे तुला सर्व घडलं, असं कुंडलीने त्या दैवाला आणि देवाला श्रेय दिलं आणि आपण त्या ठिकाणी अहंकारातून मुक्त झाले.
तू नको करू चिंता धरी पतीच्या चित्तव्रता, मी तपा जाते आता म्हणून त्वरिता निघाली.
मग आता तू काय चिंता करू नको म्हणले, तू फक्त पतीला आता तू सांभाळ आणि तू आपला स्वधर्म सांभाळ आणि मी आता आपल्या तपाला जातो म्हणून ते निघाली कुंडला.
ते मांचळे येऊन राहिली तप करून, इकडे भारेस घेऊन आरोहण करी नृप.
आणि मग आता ते कुंडला जे होती ते हिमांचळाला आली आणि त्या ठिकाणी आपलं तप करत बसली. इकडं यानं आपला सिंहकेतून आपली भार्या मदलसा त्या दिव्य आश्वावर स्वार होऊन आपल्या तो आपल्या देशामध्ये वापस आला.
तव सैन्य घेऊन पाताल केतू येऊन, पुढे बोले गर्जून माझे स्त्रीरत्न नेशी चोरा.
मग पाताल केतू जे होता, जे वराहरूप धरून त्या ठिकाणी जे पळून आला होता, मग तो सैन्य घेऊन त्याच्या समोर उभा राहिला.
राक्षस
अरे म्हणले चोरा, माझं स्त्रीरत्न तू चोरून आलास काय, म्हणून तो लढायला समोर आला.
मी नसता येऊन माझे घरी घुसून माझी स्त्री चोरून घेऊन जाशी चोरारी.
अरे म्हणला मी नसताही माझ्या घरात येऊन माझ्या घरात येतोस काय, घुसतोस काय, माझी स्त्री रत्न चोरून नेतोस काय म्हणले चोरा. असं त्यानं त्या ठिकाणी अं त्वेषाचं बोलून त्या त्याला सिंहकेतूला त्यानं अडवलं.
मी दैते प्रबळे मला नेनशी तू खळ, न लागता एक पळ तुझे कुळ संहारीन दिया.
अरे म्हणले मी महाबळी दैत्य आहे म्हणले आणि तू माझा प्रताप जाणत नाहीस म्हणले, तुझा एका क्षणामध्ये सर्व कुळाचा नाश करण्याची माझं सामर्थ्य आहे, पाय म्हणजे तुला याची माहिती नाही म्हणजे तुला.
राजा म्हणे चोर कोण पोटा लागत आबान, राखावया की प्राण तव पलायन का केली.
राजा म्हणला काय बोलतोस म्हणला, चोर कोण आहे म्हणला, तुझ्या पोटाला बाण लागले ना तू आज जीव वाचवायसाठी तू पलायन केलास, पळून गेलास म्हणला, खरा तर चोर तू आहेस म्हणला. तुला जर तू असा योद्धा आहेस, तू असा बलाढ्य आहेस तर त्यावेळेसच माझा प्रतिकार करून माझ्या संग तू युद्ध करीत होतास म्हणला, तू तर पळून गेलास म्हणला चोरासारखा.
गंधर्वाचे कन्या चोरून आपण चोर होऊन दुसऱ्याला चोर म्हणून बोलता लाज वाटे की.
अरे तुला लाज वाटना म्हणला, गंधर्वाची कन्या चोरून आणलास म्हणला आणि मला चोर म्हणास, दुसऱ्या चोर म्हणा तुला लाज तरी वाटली पाहिजे म्हणला, तुला तू स्वतः चोर आहेस म्हणला.
हिने मजसे केले संवर याविषयी साक्षीदार, असं ते ब्राह्मण वैश्वानर तू असुर काय करीशी.
अरे हिनं मला माझ्याशी वरण केलं, स्वकुशीने मला वरण केलं म्हणला आणि ते बी मी म्हणला एकांतामध्ये नाही म्हणला, तर माझ्या साक्षीला गुरु ब्राह्मण आणि अग्नी साक्षी आहे म्हणला आणि तू काय मला चोर म्हणतोस म्हणला.
असे राजाचे वचन ऐकत आले ते कोपुन, म्हणे युद्ध करून माझे श्रीरत्न घेईन दिया.
आज राजाचा शब्द ऐकल्याच्या नंतर तो रागा रागा येऊन सनी तुझ्या संग युद्ध करून तुला मी पराजित करून माझा मी स्त्रीरत्न वापस नेईल म्हणून तो युद्ध करायचा सज्ज झाला.
असे म्हणून भूपावरे सैन्य लोटी ते आसुरे, राये सोडून शर जर्जर केले ते सैन्य.
मग असं म्हणल्याच्या नंतर त्या राक्षसाने आपल्या सैन्याला हुकूम दिला आणि सिंहकेतूवर एकदाच सैन्याचा लोट पाण्याचा लोटा होता तसं सैन्य लोटलं त्याच्यावर. राजा बी हा सिंहकेतू होता. मग आता त्या ऋषीचा यज्ञ रक्षणासाठी आला होता, परमेश्वराचा याला बी वर होता, याने बी बाणा माग बाण सोडून सैन्याला जर्जर करून टाकून दिले.
किती पडले किती मोडले किती वीर घायाळ झाले, किती मेले मूर्छित झाले, किती पाच पळाले जीव घेऊन या.
मग आता राजाच्या बाणापुढे किती एक वीर मरून गेले, किती एक मूर्छित झाले, किती एक जखमी होऊन पळून गेले, अशी त्याची बहुदशा झाली त्या सर्व सैन्याची.
सोडून तीक्ष्ण बाण पाताल केतुचा शोषिला प्राण देऊनी दुष्टा शिक्षण राजनंदन चालिला.
मग आता त्या पातालकेतूच्या सैन्याचे धुवाधार बाण सोडून धनाधीन करून टाकून दिली आणि शेवटी एक बाण मारला आणि त्या पातालकेतूला केतूला संपून टाकून दिलं.
आणि त्याला मार
अशा प्रकाराने दुष्टाला शिक्षा दिली आणि तो घेऊन चालला मग आता आपली आपली पत्नी.
पाताल केतुचा सहोदरे ताल केतू नामासुरे सोडून या समर लपुनी गेला पाताळी.
पातालकेतूचा जे भाऊ होता, बंधू होता आणि ते तालकेतू, त्यानं पाहिलं, त्याला वाटलं बाबा एवढे सैन्य घेऊन दादा त्याला भांडला, त्याला सुद्धा त्यानं मारून टाकून दिलं, सैन्याचा दनाधीन केली, आता माझं काय सामर्थ्य चालू चालणार आहे म्हणून तो लपून पाहिला आणि लपून गेला, निघून गेला तिथून त्या ठिकाणी.
ते पळाला. मजले शेष घेऊन आसवावरी बसून गालवा आश्रमी येऊन वर्तमान सर्व सांगिया.
मदलशीला आणलं, आणल्याच्या नंतर गालव मुनीच्या ठिकाणी आश्रम होता, त्या ठिकाणी सर्व आल्याच्या नंतर जे घडलेला वर्तान त्या ऋषीला त्याने सांगितलं.
गालव प्रसन्न होऊन दे आशीर्वचन म्हणे आता निर्विघ्न सर्व यज्ञ होतील.
गालव झाला प्रसन्न, प्रसन्न होऊन त्याला आशीर्वाद दिला दोघाला बी, पती पत्नीला. आता म्हणजे सर्व यज्ञ आमचे निर्विघ्नपणे पूर्ण होतील आणि म्हणून सनी त्यानं राजाचे बी आभार मानले, त्याला आशीर्वाद बी दिला.
त्वा माझे केले हिते आता त्वा जावे स्वस्थ म्हणून त्या बोलवीत प्रेम भरित होऊन या.
आता तू माझं हित केलास म्हणले, आता स्वस्थ जा आणि आपल्या राजामध्ये जा म्हणून त्याला बळवत पाठवण केली राजाला, आपल्या मुलीने.
पुत्राला जे घेऊन हे राजाशी कळले वर्तमान नगर अलंकृत करून बाळ घेऊन समोर या.
आता आपला मुलगा जय पाहून आलेला आहे वापस, हे राजाला कळालं त्याच्या पित्याला. मग त्यानं संपूर्ण नगराला त्या ठिकाणी सोबत सामोरा त्याच्या स्वागताला घेऊन आला समोर
पाहुणे सुनेचे मुख राजाशी झाला हरिक सोडून विरह दुःख महासुख पावला.
भेटला. माझा सुनाचं सुख पाय मुख पाहिलं राजानं आणि आपला पुत्र वापस आला जय घेऊन, ते बी आनंद झाला आणि सर्वस्वी राजाचा संतोष झाला राजाला.
वादे गजरे करून नगरी पुत्र आणून कुवल कोलया सोहे नाम ठेवून वाटी धन विप्राशिया.
मग आता त्या ठिकाणी सर्व काही आपल्या सुनाला आणि आपल्या पुत्राला राजामध्ये आला, राजा सुख पाहिलं, कोलाय सुना नाव ठेवून मग त्या जे काही त्या ठिकाणी जे नगरामध्ये जनता होती त्या सर्व जनतेला आणि ब्राह्मणाला सर्व धन त्या ठिकाणी दान देण्यामध्ये आलं.
सर्वा झाला आनंद थोरे नागरिक करती जय जयकार नगरी वाटती साकर हर्षोद्वार न
सगळ्यांना आनंद झाला. सर्व नगरजन जय जयकार करू लागले. आनंदानं साखर शिरण्या वाटू लागली.
मदलसे सहित नरपावंदित से सुत सविस्तर सांगे समस्त राजा मात मानिती.
मला त्या ठिकाणी मदलसेची सोबत आणली. मदलसेची कशी लग्न कसं झालं काय नाही हे सर्व गोष्ट राजाला सांगितली पुत्राला.
म्हणे देवलोकीचे कन्यारत्न मिळाले न करिता यत्न, हे भूमंडळी नूतन आज एक नवल झाली.
राजा म्हणला, हा देवलोकीची कन्या रत्न आहे, मला आपल्याला काही प्रयत्न न करता सहजतेने प्राप्त झालं. हे एक देवाची कृपा, हे एक नवलच झाला आज या लोकांमध्ये, असं ते म्हणू लागले.
असा राजा संतुष्ट झाला मदलसा गंधर्व बाला, पतिव्रता सुशीला वागे धर्माला अनुसरुनिया.
आता राजा संतोष झाला आणि ते मदलसा जे कुमारिका जे आता त्याची सौभाग्यवती झाली होती राजाची, ते आपला पती धर्म बाळ पाळून त्या ठिकाणी राहू लागली स्वानंदानं.
माने पती सदेवता धरी त्याच्या चित्तव्रता, प्रेम ठेवून या श्रांता तिची शांतता नवर्णवीय.
आणि महादेव मान पतिव्रता असणारी मदलसा आपल्या पतीला <clears throat> देव मानून त्या ठिकाणी त्याच्या मनाप्रमाणे त्याचं जसं चित्त असेल त्याच्या चित्ताप्रमाणे ते वर्तन करू लागले.
त्या पर परस्पर.